आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी प्रकाश उर्फ भाई पताडे यांची आज एकमताने निवड झालेली आहे, बिनविरोध निवड झालेली आहे. डॉक्टर प्रकाश शापूरकर यांनी राजीनामा दिल्यामुळे हे पद रिक्त होतं आणि आज चेअरमन पदाची निवड जाहीर करण्यात आलेली होती आणि आज एकमताने सर्व संचालकांनी प्रकाशभाई पताडे यांची निवड केलेली आहे. प्रकाशभाई पताडे आपल्यासोबत. भाई, आपली एकमताने चेअरमनपदी निवड झालेली आहे, खूप मोठी जबाबदारी आज संचालकांनी आणि सभासदांनी दिलेली आहे. काय वाटतंय, चेअरमन पदावर विराजमान झालाय आपण?
आमचे नेते हसन मुश्रीफ साहेब यांच्या आशीर्वादानंच म्हणावं लागेल, कारण त्यांचं आमच्यावर असणारं प्रेम आणि हे सर्व संचालक मंडळ आणि मी सर्व कारभार पारदर्शक आणि व्यवस्थित करणार असल्यामुळे जनतेची, सभासदांची, कामगारांची, रिटायर कामगारांची जी माझ्यावर आता जी जबाबदारी टाकलेली आहे ती मी निश्चितपणे पूर्ण करेन एवढी ग्वाही देतो.
गेली 2-3 वर्ष पाहतोय आपण अडथळा शर्यतीमध्ये कारखाना सापडलेला आहे. आता तुमच्यावर जबाबदारी आहे यंदाचा हंगाम चालवण्याची. कसा हा यंदाचा हंगाम चालवण्याचा आपलं नियोजन असेल?
आता हंगाम हा म्हणजे आमचा मुख्य मदार असेल ती आतल्या कामगारांच्यावर. ते कामगारां विश्वासानंच पूर्ण ताकदीनं काम करत आहे. आम्ही मटेरियल देत असतो. आम्ही जवळजवळ 350 ते 375 टोळ्या म्हणजे बैलगाड्या, ट्रक, बीट टोळ्या ह्या सगळ्याचं आम्ही व्यवस्थित पूर्ण नियोजन केलेलं आहे. त्यांना 5 लाखाचा पहिला ॲडव्हान्स बी दिलेला आहे. त्यामुळे ऊस आणायचा काही प्रॉब्लेम नाही. आपला इथला भागातला ऊस आमच्या कारखान्यावर आणि आमच्या संचालक मंडळावर विश्वास असल्यामुळे सर्व शेतकरी आमच्या कारखान्याला चांगला ऊस पुरवठा करणार, एवढं 4 लाखाच्या वर आम्ही गाळप करू एवढी मी ग्वाही देतो.
मंत्री हसन मुश्रीफांनी तुम्हाला कारखाना व्यवस्थित चालावा, सहकार तत्वावर चालावा म्हणून पुन्हा सहकार्य केले. मागील वर्षी देखील 54 कोटी दिलेले तुम्हाला, तरी देखील कारखान्याचं योग्य ते गाळप झालं नव्हतं. यंदाच्या वर्षी पुन्हा सहकार्य केले.
नक्की होणार, कारण आम्ही चांगला कारभार करणार आणि संचालक मंडळ पूर्ण आम्हाला साथ देणार. कारण इथं काही नाही, जे असेल ते सगळ्यांच्या समोर मटेरियल म्हणजे काय कोटेशन असेल ते सगळं मटेरियल बिटेरियल सगळं चोखपणे आणून देणार. इथं काही भानगड होणार नाही ह्याचं आम्ही साहेबांनी वचन देऊन आलेलो आहे. कारण हा कारखाना चालला तरच पूर्ण तालुक्याचं आणि आमचं पण नाव होणार आम्ही चालवून दाखवल्यामुळं. त्यामुळे तसं काय नाही आणि कारखाना व्यवस्थित उत्तमरित्या आम्ही चालवून दाखवू.
तुमच्या संचालकांसह मुश्रीफांची प्रतिष्ठा पणाला लागली. यंदाचा गळीत हंगामा चालू झाला पाहिजे.
निश्चितपणे चालू होईल. आज युद्ध पातळीवर काम सुरू झालेलं आहे. त्याच्याकरता जिल्हा बँकेनं, KDC बँकेनं आपल्याला फायनान्स सुद्धा केलेला आहे. आज 34 कोटी रुपये आम्हाला दिलेले आहेत. त्या पद्धतीनं सर्व युद्ध पातळीवर आतली सर्व कर्मचाऱ्यांच्या सहकार्यानं आम्ही कामं करत आहोत. त्यामुळे 4 लाख टन क्रशिंग व्हायला कोणतीही अडचण राहणार नाही एवढा आम्हाला आत्मविश्वास आहे.
चेअरमनपदाची निवड या ठिकाणी इतिहासातील पहिल्यांदा म्हणजे एक तरुण या ठिकाणी चेअरमन आणि जो म्हणजे समाजसेवेचं व्रत घेऊन ज्या घराण्यानं काम केलं आहे त्या पताडे घराण्यातील तरुण युवक या ठिकाणी आम्हा सर्वांचा लाडका, या विभागाचा लाडका भाई या ठिकाणी चेअरमन झाला आहे. या चेअरमनांच्या विश्वासावर आणि संचालक मंडळाच्या विश्वासावर आज आपल्याला एवढंच सांगू शकतो की ही जी तरुणांच्या हातात ज्येष्ठांनी दिलेली मदार आहे ती त्याच ताकदीनं ही जी गडहिंग्लज तालुक्यातील विकासाची चाकं आहेत त्याच ताकदीनं फिरतील ही ग्वाही मी आपल्याला या सर्वांच्या वतीनं देतो.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या जडणघडणीमध्ये पताडे कुटुंबियाचं मोठं योगदान आहे आणि पताडे कुटुंबातील सुपुत्र प्रकाश उर्फ भाई पताडे यांना हसन मुश्रीफ यांच्या मार्गदर्शनात इथे आज चेअरमन निवड झालेली आहे आणि यंदाचा गळीत हंगाम हा अतिशय सक्षमपणे चालवण्याचा 4.5 लाख क्रेशिंग करण्याचा संकल्प घेऊन चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक बॉडी या यंदाच्या हंगामाच्या गळीत हंगामासाठी सामोरे जात आहे आणि सर्व सभासदांनी यंदाचा गळीत हंगामा यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन देखील आज या चेअरमन निवडीनंतर नूतन चेअरमन प्रकाशभाई पताडे यांनी Live Today मराठीच्या माध्यमातून केलेलं आहे. गडहिंग्लजहून Live Today मराठीसाठी नितीन मोरे.